देवेंद्रजी, कोल्हापूरकर 15 मिनिटात हद्दवाढीची वाट पाहत आहेत.
अर्थात प्राधिकरण हे त्याच्यावरचा उपाय नव्हता, हद्दवाढ हाच उपाय आहे. मला असं वाटतं की आता हळूहळू कोल्हापूरकर आणि कोल्हापूरचे नेते हे एकमताने हद्दवाढीकडे चालले आहेत. त्याच्यामुळे निश्चितपणे शेवटी शहराचा निर्णय शहराच्या नेत्यांनी आणि जनतेने घ्यायचा असतो, पण हा जर जनतेचा आणि नेत्यांचा निर्णय असेल तर मी तर 15व्या मिनिटाला त्याच्यावर सही करणार आणि ही हद्दवाढ करणार.
नमस्कार, मी इक्बाल रेठरेकर, सकलममध्ये आपलं स्वागत आहे. कोणत्याही शहराच्या विकासासाठी हद्दवाढीशिवाय पर्याय नाही. देशातील बहुसंख्य शहरांचा विकास हा हद्दवाढीनंतरच झालेला आहे. कोल्हापूरचे नेते हळूहळू एकमताने हद्दवाढीच्या बाजूने चालले आहेत. अखेर शहराचा निर्णय हा जनतेने आणि नेत्यांनी घ्यावयाचा असतो. हा निर्णय होत असेल तर मी 15व्या मिनिटाला सही करायला तयार आहे. प्राधिकरणाचा प्रयत्न झाला, पण प्राधिकरण हा उपाय नाही तर हद्दवाढ हाच उपाय आहे, हे वक्तव्य आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं. महानगरपालिका निवडणुकांच्या निमित्तानं निवडणूक प्रचारादरम्यान kolhapur दौऱ्यावर आलेल्या मुख्यमंत्र्यांनी मिसळ कट्टा कार्यक्रमामध्ये हे वक्तव्य केलं होतं आणि आपल्या खुमासदार संवाद शैलीने कोल्हापुरातील जनतेला भारावून टाकलं होतं. हद्दवाढ हा कोल्हापूरच्या दृष्टीने अत्यंत संवेदनशील असा विषय बनला आहे. गेली 5 दशकाहून अधिक काळ त्याची नुसती चर्चा होते, परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी kolhapur दौऱ्यावर हद्दवाढ संदर्भात कमेंटमेंट दिल्यामुळे कोल्हापूरकर आता हद्दवाढीच्या प्रतीक्षेत आहेत. कोल्हापुरातील महायुतीचे सर्व नेत्यांनी महापालिका निवडणूक प्रचार दरम्यान हद्दवाढीच्या बाजूने वक्तव्य केलं, त्यामुळे आता हद्दवाढ होण्यास हरकत नाही. 15व्या मिनिटाला हद्दवाढीच्या प्रस्तावावर सही करण्याच्या मुख्यमंत्र्यांच्या या वक्तव्यामुळे आता हद्दवाढीचा विषय पुन्हा एकदा अजेंड्यावर आलाय. याशिवाय मुख्यमंत्री फडणवीस हद्दवाढीचा शब्द खरा करून दाखवतील असा विश्वास कोल्हापूरच्या नागरिकांना आहे. गेले अनेक वर्ष kolhapur महापालिकेवर काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता राहिली. या काळात हद्दवाढ झाली नाही असा आरोप भाजपकडून सातत्याने करण्यात येत होता. मात्र मुख्यमंत्री फडणवीस kolhapur दौऱ्यावर आले त्यावेळी बोलताना त्यांनी हद्दवाढीतील प्रस्तावित गावांची समजूत काढू, त्या ठिकाणच्या नेत्यांशी चर्चा करू, kolhapur हद्दवाढीचा प्रस्ताव आपल्याकडे आल्यास 15व्या मिनिटाला कोल्हापूरच्या हद्दवाढीच्या प्रस्तावावर सही करण्याचं वक्तव्य केल्याने महापालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांचं हे वक्तव्य आता कोल्हापुरात चांगलंच गाजत आहे. कोल्हापूरचा तांबडा पांढरा रस्सा, कोल्हापुरी मिसळ, कोल्हापुरी फेटा, कोल्हापुरी गुळ, आणि कोल्हापुरी चप्पल हे जगप्रसिद्ध आहे. विशेषतः मुख्यमंत्री फडणवीस यांनी कोल्हापुरातील तांबड्या पांढऱ्याचा उल्लेख केला. मात्र ज्या पद्धतीनं तांबडा पांढरा प्रसिद्ध आहे किंवा कोल्हापूरकरांच्या आवडीचा आहे, त्याच पद्धतीनं kolhapur शहराची हद्दवाढ हा विषय देखील कोल्हापूरकरांचा तितकाच आवडीचा आहे. त्यामुळे आता kolhapur महापालिकेवर भाजपची सत्ता आली आहे. सत्तेच्या चाव्या भाजपच्या हातात दिल्या आहेत. त्यामुळे हद्दवाढीचा शब्द मुख्यमंत्री फडणवीस खरा करून दाखवतील काय, याकडे देखील कोल्हापूरकरांचे लक्ष आहे. कारण यापूर्वी kolhapur शहरावर टोल लादण्यात आला होता. त्यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी सत्ता आमच्या हातात द्या, आम्ही टोल हटवून दाखवू असा शब्द दिला होता. तो मुख्यमंत्री फडणवीस यांनी खरा करून दाखवला. त्यामुळं दिलेला शब्द मुख्यमंत्री फडणवीस पाळतात अशी भावना आहे. त्यामुळे आता kolhapur शहराच्या हद्दवाढीशिवाय kolhapur शहराचा रखडलेला विकास पाहता हद्दवाढीसाठी दाखवलेली सकारात्मकता त्यांनी खरी करून दाखवावी अशी अपेक्षाही कोल्हापूरकरांच्यातून व्यक्त होत आहे. kolhapur महापालिका स्थापन झाल्यापासून गेली 50 वर्षात kolhapur शहराची एक इंचही हद्दवाढ झालेली नाही. हद्दवाढीसाठी प्रस्तावित गावांची आणि लोकप्रतिनिधींची समजूत काढणे हे देखील महत्त्वाचे आहे. याशिवाय नेत्यांची सोयीस्कर भूमिकाही त्याला कारणीभूत असल्याचं मानलं जातंय. मात्र kolhapur दक्षिणचे आमदार अमल महाडिक हे देखील त्यांच्याच पक्षाचे आहेत, तर करवीरचे आमदार चंद्रदीप नरके हे महायुतीतील शिवसेना शिंदे पक्षाचे आहेत. केंद्रात, राज्यात, त्याचबरोबर आता kolhapur महापालिकेच्या सत्तेच्या चाव्या भाजपकडे आहेत. kolhapur महापालिका स्थापन झाल्यापासून प्रथमच भाजपला kolhapur महापालिकेवर सत्ता मिळाली. कधी काळी 2 किंवा 3 नगरसेवक भाजपचे निवडून यायचे, यावेळी मात्र तब्बल 26 जागा भाजपला मिळाल्या आहेत. एकंदरीतच महायुतीने मॅजिक फिगर गाठत kolhapur महापालिकेवर सत्ता मिळवली. हे तितकेच खरे असले तरी मुख्यमंत्री फडणवीस यांनी शहराच्या हद्दवाढीबाबत दिलेला शब्द पाळावा, केवळ महापालिकेपुरतं मुख्यमंत्र्यांचं हे आश्वासन राहू नये अशी अपेक्षाही व्यक्त होत आहे. कारण महापालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागल्या आहेत. त्यामुळे हद्दवाढीचा प्रश्न सुटणार काय की जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मुख्यमंत्री त्या गावांना काही वेगळं आश्वासन देणार, याकडे देखील कोल्हापूरकरांचं लक्ष लागून आहे. आजचा आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सकलमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.